धनगर समाज नेते लक्ष्मण हाके आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यांनी आज सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी दोन्ही कुटुंबियांचं त्यांनी सांत्वन केलं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. यावेळी लक्ष्मण हाके यांनी अंजली दामानिया यांच्यावर देखील टीकास्त्र सोडलं आहे. अंजली दामानिया या अगोदर देखील अनेक वेळा त्यांनी सनसनाटी पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी आतापर्यंत हाती घेतलेल्या या प्रकरणाचा काय झालं हे देखील पाहिले पाहिजे असं म्हणत दामानिया यांना टार्गेट केलं आहे.
या गोष्टीत लक्ष दिलं पाहिजे ना. आजपर्यंत एवढी लोक येत आहेत, जात आहेत. आज वीस पंचवीस दिवस झालं धरणे आंदोलन या शहरामध्ये होत आहे, तरीही कलेक्टर आणि एस पी येत नाहीत. एस पींची जबाबदारी आहे ना. ज्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यावरती इथली सर्व सर्व चळवळीतले कार्यकर्ते आरोप करतायत, पोलीस प्रमुख म्हणून त्यांनी इथं येऊन यांची भावना तर समजून घ्यायची आहे की नाही त्यांना? या गोष्टी आहेत ना, फेल्युअर आहेत शासन प्रशासनाचं.
गृहमंत्री कमी पडतात वाटतंय.
नाही नाही त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि ही याचं गांभीर्य ओळखलं पाहिजे. जेवढा जास्त दिवस जातील, जेवढा जास्त वेळ होईल, याला वेगळं स्वरूप मिळायला नको. कारण पोलीस डिपार्टमेंट किंवा गृह विभाग सामान्य माणसाच्या हिताचं रक्षण करण्यासाठी आहे का माणसं मारण्यासाठी आहे? आरोप आहे आज गृह विभागावर किंवा पोलीस डिपार्टमेंटवरती. पुढे येऊन सांगितलं पाहिजे, विश्वासात घेतलं पाहिजे. घटना घडलेली आहे ती तर परत तुम्ही त्या सोमनाथ सूर्यवंशीला परत आणू शकत नाही, हे सगळ्यांना मान्य आहे. पण त्या आरोपीला, आरोपी आहे की नाही, आरोपीला सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल झाला पाहिजे.
बीड प्रकरणाहून का?
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.